सगळ्यात जास्त महाग वीज ही अदानीची आहे. याबाबत आज आम्ही निवेदन देखील दिलंय. आम्ही स्मार्ट मीटरच्या विरोधात देखील आमची मागणी मांडली आहे. स्मार्ट मीटरचं काम अदानीलाच का दिलं गेलं? स्मार्ट मीटर हे त्वरित बंद केले पाहिजेत. पैसे भरले नाही तर सर्वसामान्यांची वीज कापली जाते. याच्या विरोधात आम्ही सभागृहात आणि संसदेत आवाज उठवणार आहोत. आमच्या मोर्चाला अडवण्याचं काम अंबानीसाठी झालंय. आमच्या कार्यकर्त्यांना मारहाण झाली आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया वर्षा गायकवाड यांनी दिली आहे.
केला पाहिजे. तीस टक्के जे आहे ते वीज बिलामध्ये वाढ झालेली आहे. तुम्ही जर सर्वसामान्य माणसाला विचारता, आज प्रश्न पडलेला आहे. आज एक दिवस जर अदानींच्या महिन्यामध्ये समजा जर बिल त्या ठिकाणी दिलं नाही तर लगेच त्या ठिकाणी पोलीस जातात आणि वीज काटण्याचं काम करतात. आम्ही त्यांना तोही प्रश्न विचारला, गरीब माणसाचा, मध्यमवर्गीय माणसाचा पगार दहाच्या ऐवजी पंधरा तारखेला झाला तर तुम्ही त्याच दिवशी त्यांचं वीज कापण्याचं काम करता. हा गरीब माणसासाठी अन्यायकारक आहे आणि म्हणून ही लढाई आम्ही मागे पण लढत होतो, येणाऱ्या काळामध्ये पण लढणार, आंदोलनाच्या माध्यमातून लढणार. आमच्या असेंब्लीसुद्धा विरोधी पक्ष नेत्यांनी आणि वरच्या हाऊसमध्ये आमच्या नेत्यांनी बोलण्याचं काम केलेलं आहे. संसदेमध्ये सुद्धा आम्ही हा प्रश्न मांडणार. बारा हजार रुपयाचा स्मार्ट मीटर कोणासाठी तयार केलेला आहे आणि हे सगळं वीजचं षडयंत्र जे तयार केलेलं आहे ते कोणासाठी केलेलं आहे? ते एका अदानींसाठी करण्याचं काम झालेलं आहे. आणि आमच्या मोर्चाला आज या ठिकाणी अडवण्याचं का काम झालं तर ते अंबानींसाठी झालेलं आहे. हा मुंबईकरांचा गरीब आणि त्या ठिकाणी असलेला महत्त्वपूर्ण आवाज आम्ही या ठिकाणी सातत्याने बोलत राहणार. लोकांचा आवाज तुम्ही दाबू शकत नाही, लोकांचा आवाज असाच रस्त्यावरती येईल. अदानी आणि अंबानी.